भारतीय जनता पार्टीच्या गाव चलो अभियान अंतर्गत अंत्योदय हाच मंत्र दोन हजार चौदा पासून पंचवीस कोटी भारतीय दारिद्र्य रेषेबाहेर आले. प्रधानमंत्री किसान योजनेअंतर्गत अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांची आर्थिक मदत झाली. आज भारत जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत चार कोटीपेक्षा अधिक गरिबांना कायमस्वरूपी घरे मिळाली. सर्व शिधापत्रधारकांना पाच लाखांपर्यंत मोफत आरोग्य विमा मिळाला. महाराष्ट्रात महिलांना एस टी प्रवासाच्या भाड्यात पन्नास टक्के सूट मिळाली. यासारख्या अनेक योजनांची माहिती सन्माननीय आर्किटेक्ट अमृताताई वसंतराव पवार, भाजपा नेत्या यांनी येवलावासियांना दिली. याप्रसंगी भाजपा नेते जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद सस्कर, जिल्हा सरचिटणीस संतोष केंद्रे, तालुका अध्यक्ष नानासाहेब लहरे, मयूर मेघराज, जगदीश पटेल, मिलन पाटील, धीरज परदेशी, राजूसिंग परदेशी, तरंग गुजराती, बंटी धसे, महिला मोर्चा अध्यक्ष सौ. सुनीताताई कानडे, शेतकरी ललिताताई कानडे, बबन कानडे, सतीश कानडे, कृष्णा कवात, संदीप मुरकुटे, रवींद्र आहेर, संजय जाधव, अरुण आव्हाड, रोहिदास आव्हाड, अमोल मांडोळे, आशिष अंकईकर, सुनील काटवे, सागर साबळे, कुणाल भावसार, मनोज भावसार आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.
आदरणीय मोदीजींनी दहा वर्षामध्ये जी कामं केली त्यासाठी भारतीय जनता पार्टीने घर चलो अभियान सुरू केलेलं आहे आणि आज आम्ही येवल्या शहरामध्ये वॉर्ड क्रमांक दहा मस्त सुरू करून पूर्ण शहरामध्ये, दुकानांमध्ये, घरांमध्ये आम्ही याची वाटप केलेली आहे, पत्रकाची वाटप केलेली आहे. लोकांना समजून सांगितलं आहे की दहा वर्षात मोदीजींनी जे चांगली कामं केली, काय योजना आणल्या, त्याचा लाभ त्यांनी घ्यावा. घेत असतील तर त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि आज हे अभियान इथे आम्ही थांबवत आहोत. धन्यवाद.